तर मी आले घरी, आत्ताच आले दुकानातून. बाजार होता, सशायला आणलं खायला. आणि बापरे बापरे, हाय जुली, हे बघा खायला आणलं मी द्यायला. अरे रे रे रे, याच्यात ठेवलेले आहे पिल्ल्याला. हे कुठे गेलं? हे बघा कसं करते कसं करते बघा, कसे करते. चला जुली, चल इकडे चला. आता दूध पाय प्यायचं ना यायला, आता पाजायचं ना. हे जिना आहे, जिन्यामध्ये ठेवले यायला. थांबे, तू नको येऊ, तिला जुलीला येऊ दे. चल हो पलीकड, हो पलीकड. तुझं तुझं काय काम आहे? चल चल जुली, जुली चल. हे बघ अजिबात येत नाही बाहेर. चल ऐ, तू नको येऊ, खाली हो, हो खाली चल. बघा अगं बया बया, भूक लागली दिवसभर दिवसभर बिचारे कशी पियायला लागलेत. त्याला आणलं काकडी, मक्काचं कणीस आणि फ्लावरचा ते पाला. किती घाण केलं. सर सर हो पलीकड. धर, तुला खायचं खा. लागला खायला, खाऊन घे चल. मी इकडे बघा, इकडे चालले दूध पिणं. अगो बया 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 बया, उपडेन टिपडेन पडले. जुली बघा कशी करते आता. थोडं चापलं ना. आयु आयु, अजून डोळे नाही झाले त्यांचे, उगवले नाही डोळे अजून. जुली, मी आत्ताच आले दुकानातून. बाजार होता ना, बुधवारचा बाजार असतो. बाजारात दुसरं काहीच नाही आणलं, तर यायला खायलाच आणले बाजारात. लय भूक लागली दिवसभर नाही कोणीच.
कशी करायला लागली? हा, तू तुझं बाहेर काय काम आहे? याला मधात बसूच वाटत नाही. हा, तुझं काय बाहेर काम आहे जुली? अयो, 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 बघा बारक बारक आहे, बारक आहे, बारक आहे, बारक कसं करतंय. हे सगळं आमचा पसारा स्टोर रूम सारखं. अयो, कसं घुसायला लागले ते बारक. उपडेन उतारेन लगे. तुला तुला लगे बाहेर बाहेर यायचं काय काम आहे का? हेच आहे, हेच आहे, याच यानंच माझं चार्जर तोडलं होतं माहिती आहे का? दोन हजार रुपयाचं नुकसान यानंच तोडलं माझं चार्जर माहिती आहे का? हा, काय झालं काय? हो मदत, हो मदत. झालंय का? झालंय? थांब ना थोडं वेळ, थांब ना थोडं वेळ, थोडं वेळ थांब, थांब थांब थोडं वेळ. भूक लागली तुला? ए गप ना, गप ना. बाहेर यायचं का तुला जुली? हे बघा कसं कसं दातान दातानं काढायला लागले, पण कसं दातानं वर करायला लागले. हे कसं करते? झालंय झालंय, चल मग. हा चल, हो मदत, चला मग मधात व्हा, मधात व्हा, व्हा मधात लवकर. तू बाहेर नको येऊ. हो मधात चल, हो मधात, मधात हो जुली, चल मधात हो, चल हो मधात, हो मधात, हो मधात. हा जा, हो मधात, चल चल. हा कशी गेली? हा आता खा चल. हा खायला लागली, भूक लागली तिला. गो बया बया, खायला लागली, भूक कशी खाते बघा. ये पिलं का रे दुदू? हाय हाय हाय. हे बघा, हे बघा, ढोलू ढोलू आहे, ढोलू हे, ढोलू ढोलू ढोलू. अयो अयो.
कसले क्यूट आहेत ना, क्यूट क्यूट आहेत. आता आता डोळे थोडे थोडे नॉर्मल नॉर्मलच, अजून नाही डोळे हे झालेत. हे बघा थोडं, हा खुल्ले खुल्ले थोडे थोडे खुल्लेत. हा हा हे बघा आत्ता खुल्लेत, दिसायला लागलं रे, दिसायला लागले आता. अरे तुला काय कुठं बाहेर यायचंय का? शांत बसतो का तू? हल हो मला लय आगाव आहे. हा चल याची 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 झाली. हा याची नाही आहे एवढे निघल्या. ये ये हे लय बारक आहे कुपोषित. <laughs> आणि हे बघा, हे हे बघा, हे डोलू डोलू, हे बघा डोलू, हे डोलू लय आहे. याचे डोळे गोले बघा अगोदर. आ. झोपा चला. या अंगावर टाकून त्याच्या झोपतात मग. हे बघा असं.